लोकशाहीच्या चार स्तंभांमध्ये न्यायपालिकेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, असं मत मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी व्यक्त केलं.
सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात शासनाच्या विधी आणि न्याय विभागानं अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय मंजूर केलं असून या इमारतीचा भूमिपूजन आणि कोनशिला समारंभ मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नितीन जमादार, पृथ्वीराज चव्हाण, निजामुद्दीन जमादार, विनय जोशी, फिरदौस पुनावाला तसंच सोलापूरचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी, उच्च न्यायालयाचे महाप्रबंधक RN Joshi, जिल्हा न्यायाधीश 1 रेखा पांढरे, महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलचे सदस्य मिलिंद थोबडे, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्यासह सर्व जिल्हा व तालुका न्यायाधीश तसंच जिल्ह्यातील विधिज्ञ उपस्थित होते. या प्रसंगी पुढं बोलताना मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय म्हणाले की सर्वसामान्य नागरिकांचा आजही न्यायसंस्थेवर विश्वास आहे. हा विश्वास टिकून राहण्यासाठी न्यायाधीशांनी न्यायदानाचं काम अत्यंत अचूकपणे आणि वेळेत करावं. यासाठी सर्व वकिलांचं सहकार्यही महत्त्वाचं आहे. सोलापूर शहराला एक ऐतिहासिक परंपरा असून स्वातंत्र्य लढ्यातील सोलापूरची भूमिका महत्त्वाची होती. त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेमध्येही सोलापूरकर महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत.
May Day as well. A lot had been said by my predecessors about this land being a land of saints. So I am told Solapur has only two classes of citizens. 50% of them are lawyers and rest 50% are litigants. At the outset, I am thankful to you all for inviting me as the chief guest on this occasion of foundation stone laying ceremony of additional building of District Court Solapur at this holy place blessed by so many saints, all of whom you know.
प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी यांनी प्रास्ताविक केलं, तर जिल्हा न्यायाधीश रेखा पांढरे यांनी आभार मानले. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांना महाराष्ट्र व गोवा बार असोसिएशनचे सदस्य मिलिंद थोबडे आणि जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी सन्मानपत्र देऊन गौरव केला.